S R एचे मुख्य कार्यकारी अधिकारी, एम एम आर डी एचे सर्व अधिकारी, या ठिकाणी बसलेले रमाबाई आंबेडकर नगर, कामराज नगर यांचे सर्व नागरिक बंधूंनो, आजचा दिवस एम एम आर डी एच्या पन्नासवा इतिहासाचा अत्यंत ऐतिहासिक ऐतिहासिक टप्पा आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृहनिर्माण विभागाने एकवीस सप्टेंबर दोन हजार दोन हजार तेवीस रोजी घेतलेले ऐतिहासिक निर्णयानुसार माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामगार कामराज नगर याचे सुमारे बत्तीस हेक्टर क्षेत्रफळाच्या वसाहतीचा झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प एम एम आर डी एमार्फत आणि झोपडपट्टी पुनर्वसन यांच्या संयुक्त विद्यमाने आज जे आहे त्याची ब- सुरुवात होत आहे. महाराष्ट्र सरकारची जॉईंट व्हेंचरचा हा पहिला प्रकल्प आहे. या निर्णयानंतर सुमारे सतरा हजार झोपडपट्टीधारकांना पुनर्वसनचा हा प्रकल्प हाती घेण्यात आला असून यामध्ये एम एम आर डी A प्रथम प्रथमच विकासक म्हणजे डेव्हलपर म्हणून काम करणार आहे आणि एस आर ए जे आहे ते जॉईंट व्हेंचर एग्रीमेंटप्रमाणे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून काम करणार आहे.